नमस्कार आम्ही असा धारबांदोड्या मरड या गावात ज्या जाग्या चिऱ्या खणीच्या कुशीक मोठ्या प्रमाणात खैरीचे लाकूड कापून हांगा एकटेन करून दरिल्ले आणि ते वरपा टेम्पो आयिल्ली ते धारबांदोडा मरड धारबांदोडेचे वन अधिकारी जे आसा आमचे गोपाळ जल्मी हणी ते घटनास्थळी धाव घेऊन तांकां तीग जाणां ताब्यात घेतलेले आसा अशेंच एकदां खिचे लाकूड मोठ्या प्रमाणात एक तीन वर्सां पहिली चोरयेक गेले आणि त्यांना वन अधिकारी आशिल्लो नारायण प्रभुदेसाय त्यांनी दोन गाड्या आणि लाकूड जप्त केले आणि तेंचे कडल्यान जप्त केली आज परत जेन्ना धारबांदोडा मरड हांगा मोठे प्रमाणात खरी झाडाची कत्तल झाली आणि हेचो सुगाव जेन्ना वन अधिकारी गोपाळ जल्म्याक लागले आपल्या आपले सांगले आणि वरिष्ठ वरिष्ठ अधिकारी जो कुळेचा असा आमचा रवी शिरोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांना ताब्यात घेतलेले असा अशाच प्रमाणे जर ग्रामीण भागातले खैरी अशो हो, कातरून कातरून कुडकी करून ते हंगा सिंधुदुर्ग दोडामार्ग या साईडच्या महाराष्ट्रात व्हरता आणि ते किद्या वरतात त्यांना रेट किती मेळ किती करता हे कायच कळना पण असे हाकता की त्याचे पासून कात तयार करता आणि जे कातीचे जे पानांक ते पनाांक ते कात तयार करता असे हाकल्ले हे लाकडा मोठ्या प्रमाणात डिमांड असा आणि बरीच रेट त्यांना मेळा आता एज पर गरमेंट रेट त्यांची जवळ जवळ साठ ते सत्तर हजार जातली पण जे बाजारात ते विकता त्यांना त्यांची दोन लाखाच्या वर ही रेट जाऊ शक्यता असा असे वन अधिकारी गोपाळ जल्मीन हा सांगलेले असा गोवा न्यूज वन खातबंद एकनाथ खेडेकर हा रावण फाय गोपाळ जल्मीन धारबंदोडा माझ्या गाडन ইনফরমেশন দিলে কি গাড়ি খেয়ে ভর্তি হ্যাডা রেখে গেলে গাড়ি ভালো আসলে আছে

पडिर नय filtक्ति खाहँ,